नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी दोडक्याची भाजी आपण बनवणार आहे. न खाणारेही खातील. बघा, दोडके स्वच्छ धुवून घेतले होते, वरची साल काढून घेतली, असे उभे काप करून घेतले दोडक्यांचे, जिरं मोहरी घेतले, शेंगदाणे भाजून घेतले, लसूण, मिर हिरवी मिरची, एक टोमॅटो घेतला. ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. बघा, दाण्यांचं कूट करून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला लसूण आणि हिरवी मिरचीचा असा जाड बारीक ठेचा करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण आपण कापून घेतलेला आहे. आता मी लोखंडी कढाईमध्येच करणार आहे. बघा, लोखंडी कढाईमध्ये भाजी पण छान लागती, मला आवडते. आणि आता जी तेल तापलं आपलं, एक दोन पळी तेल घातलं, जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये आपण जो लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, अगदी जाड बारीक भरडा करायचा, खूप बारीक करायचा नाही. त्यामध्ये आता तो मसाला झाल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो चिरून घेतलेला टाकून घ्यायचा आहे. नंतर मस्त बघा, आपल्या लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा छान झालेला आहे. टोमॅटो पण छान तेलामध्ये होऊ द्यायचा. आता हळद पावडर घालायची आहे आपल्याला, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर आता हलवून घ्यायचं छानपैकी. खूप सुंदर अशी ही दोडक्याची भाजी लागते, मुलेही अगदी आवडीने खातील. ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही तेही खूप आवडीने खातील. ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला टोमॅटो स्किप करायचा तुम्ही करू शकता, टमाटा स्किप केला तरी भाजी छान लागेल. आता बघा, आपण दोडके छान असे स्वच्छ परत धुवून टाकून घेतले मसाल्यामध्ये. आता छान असे हलवून घ्यायचे. बघा किती सुंदर अशी आपली भाजी दिसते आहे. अजून झाल्यावरती तर चव खूपच छान येणार आहे. खूप सुंदर बघा आपला दोडका होत आहे. छान असा पूर्ण हलवून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा पूर्ण मसाला. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी आवडते का माझी. चवीनुसार मीठ घातले, परत एकदा हलवून घ्यायचे आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा. आणि आता बघा छान असं आता हलवून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आता आपण बघूया, बघा किती छान असं मऊ पडलेले आहे आपले दोडके. आता छान तुम्ही कट करून बघायचं, दाण्यांचा कूट टाकला आपण. जेव्हा आपले दोडके छान असे शिजून येतील तेव्हा असा छान दाण्यांचा कूट टाकायचा. बघा किती सुंदर अशी आपली भाजी दिसते. आता सर्वात शेवटी आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे. बघा किती सुंदर, पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल. दोडक्याची भाजी तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. बघा किती सुंदर अशी आपली दोडक्याची भाजी झालेली आहे. मला नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की करून बघा.
व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. माझी रेसिपी आवडते का मला ते पण सांगा. एक दोडका अख्खा राहिलेला आहे, सॉरी. आता आपली भाजी पूर्ण झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. खूप सुंदर अशी ही दोडक्याची भाजी लागते.
ओला झाला होतो.
खूप छान बघा आपली भाजी आता झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी रेडी आहोत. बघा छान अशी चपाती घेतली, लोणचं घेतलं, मस्त अशी गरम गरम दोडक्याची भाजी घेतली. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. खूप सुंदर अशी ही दोडक्याची भाजी लागते. मस्त कवडे कवडे दोडके घ्यायचे आणि ताजे ताजे दोडके आणल्यावर लगेच भाजी बनवायची. बघा किती सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.